साठी त्यांनी एक दिवस हायवेवर मृत्युमुखी पडलेला आपल्या बांधवांसाठी. इन्कलाब जिंदाबाद.
मुंबई गोवा महामार्ग झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कोकण महामार्ग झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. भारत माता की जय!
माणगांव येथे आजपासून जनाक्रोश समितीच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात. महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षापासून मंदगतीने सुरू असून अद्याप पूर्ण होण्याचं लक्षण नसल्याविरोधात जन आक्रोश समिती आक्रमक. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेल्या 17 वर्षापासून सुरू असून आज तागायत पूर्ण होण्याचं कुठल्याही प्रकारचं लक्षण दिसत नसल्यानं नाईलाजाने मुंबई गोवा जन आक्रोश समितीच्या वतीनं आज माणगाव येथे आमरण उपोषणाची सुरुवात करण्यात आली. 17 वर्षापासून सुरू असणाऱ्या महामार्गाचं काम तर अपुरं आहे, मात्र या कालावधीमध्ये हजारो नागरिकांनी आपले प्राण गमावले तर हजारो लोकांना अपघातामुळे आयुष्यभराचं अपंगत्व आलंय. प्रत्येक वेळी आमदार, खासदार व मंत्र्यांकडून फक्त आश्वासन देण्यात येतं. महामार्गाचं काम जैसे थे असं चालत असल्यानं अखेर आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी संतप्त मुंबई गोवा आक्रोश समितीकडून आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आहे. आज दुपारी आमरण उपोषण ठिकाणी आलेल्या महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी जनाक्रोश समितीच्या आक्रमक उपोषणकर्त्यांनी धाऱ्यावर घेत जाब विचारण्यात आले. जोपर्यंत महामार्गाचं काम लवकरात लवकर पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याचं जनाक्रोश समितीच्या उपोषणकर्त्यांकडून वर्तवण्यात आलंय. तसेच कोकणातील जनतेला हे मुंबई गोवा महामार्ग जनाक्रोश समिती करून या आमरण उपोषणाला बळ देण्यासाठी समर्थनाचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी मुंबई गोवा जनाक्रोश समितीच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, माणगाव नगराध्यक्ष ज्ञानदेव पवार तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिक व असंख्य जनता हजर होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Mangaon, Raigad.
मी पर्सनली तुम्हाला नाही, त्या यंत्रणेबद्दल मी बोलतोय.
एक्झॅक्टली.
बघा, आता अजून एक गोष्ट बोलू साहेब, हक्काने का बोलतोय म्हणून. हा पैसा कोणाचा खर्च होतोय सांगा चला. जेवढा पैसा या रस्त्याला खर्च होतोय कुणाचा आहे हा? सरकारने घरून आणला का हो? आमच्या खासदारांनी, आमदारांनी, जे काय मंत्री झाले त्याच्या घरचा वापरला का? आम्ही जो टॅक्स भरतो, तुम्ही आम्ही आज गाडी घेतली, 28% टॅक्स आहे. मी माझी वाजवायची पेटी विकली, ती बनते फक्त भारतामध्ये, पण यांचा निर्णय काय असतो, ती जर्मनीमधून आली ना, मग ती इंडियन नाही, मग तिला 18% टॅक्स. ठीक आहे, टॅक्स भरला साहेब, ठीक आहे ना, आम्ही दिला ना तुम्हाला टॅक्स, पण आमचं काय, त्या टॅक्सच्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देताय? त्याच्यासाठी तुम्हाला प्रश्नाची विचारणा आहे की ही जी आहे ना, हे जेवढे पण तुम्ही सरकारी अधिकारी, आमदार, खासदार हे जनतेचे नोकर आहात. थोडक्यात सांगतो गावठी भाषेमध्ये, तुम्ही जनतेचे नोकर आहात, चाकर आहात आणि तुम्ही आम्हालाच उत्तर देण्यासाठी तुम्हाला ही प्रश्न आम्ही विचारतो.
तर थोडक्यात मी आवरतो, काही लागलं असेल म्हणायला तर पर्सनली घेऊ नका. आम्ही प्रशासकीय यंत्रणा आणि त्या कार्यवाहीवरती बोलतोय, त्याच्या बाकी तुम्हाला काही बोलण्याचा उद्देश नाही.
साहेब, हा 17 वर्ष रखडलेला महामार्ग आहे आणि त्या महामार्गासाठी कोकणकरांना नाईलाजस्तव हा आंदोलन उपोषण करण्याची वेळ आहे. त्यांनी बरेच आंदोलन उपोषण केले, पण आज आम्ही हा जनाक्रोश समितीतर्फे आमरण उपोषण करतोय आणि संविधानात्मक मार्गाने, शांततेच्या मार्गाने हा आमरण उपोषण चालू आहे. आणि याच्यात सर्व मागण्यांचं पत्र हे आम्ही सर्व कार्यालयाला दिलं आहे. मुख्यमंत्री कार्यालय असेल किंवा संबंधित डिपार्टमेंट असेल, NHA असतील, ते सर्वांना दिलेलं आहे. पण सध्या तर बोलतो ना आपण, फक्त बोलायला जातं की हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, हे प्रॅक्टिकली उतरत नाही. ह्याच्यावरून रस्त्यावरून असं सगळं फक्त योजनांचा या पाऊस पाडतायत, पण प्रॅक्टिकलमध्ये ते उतरत नाही आणि म्हणून हा कोकणाचा महामार्ग रखडला आहे. याच्यावरून कित्येक लोकांचे अपघात झाले, कित्येक लोक मृत्युमुखी पडले आणि जे लोक त्यांच्या घरच्यांची काय परिस्थिती येऊन ठेवली हे आपण तिथं जाऊन बघा, त्या परिस्थितीला हे तोंड द्या. आणि जे लोक जीवित आहेत त्या लोकांची देखील हाडं देखील आता वाजायला लागली. अशा पद्धतीचा हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याला न्याय देणार कोण आणि ह्या गोष्टी होणार कधी? आणि जेव्हापर्यंत रस्ता पूर्ण होत नाही आणि जेव्हापर्यंत जे काही मंत्री आहेत व्यवस्थित याच्यामध्ये लक्ष घालून हा कामगिरी पूर्ण करत नाही, जे जे अधिकारी नेमणूक केलेली आहे त्यांची, ते लोकही कामगिरी पूर्ण करत नाही आणि म्हणून हा रस्ता रखडलेला आहे. आणि हा रस्ता पूर्ण जेव्हापर्यंत होत नाही तेव्हापर्यंत हा आमरण उपोषण चालू राहणार. हे सर्व जे आमरण उपोषण कार्यकर्ते आहेत जनाक्रोश समितीचे, त्यांना बळ देण्यासाठी आपण शांततेच्या मार्गाने बहुसंख्येने सामील व्हा. मी तेज मराठी न्यूजचं देखील आम्ही आभारी आहोत, कारण की तुम्ही इथे पत्रकार म्हणून येऊन या आमच्या आंदोलनाची उपोषणाची दखल घेत आहात आणि तुमच्या माध्यमातून देखील तुमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत पण माहिती पोचवा की हा आमरण उपोषण घराघरात पोचला पाहिजे. कोकणातले लोक आता जागी झालेले आहेत आणि ते आता त्यांचा हक्क घेतल्याशिवाय ते गप्प बसणार नाही आहेत. तर त्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण बहुसंख्येने सामील व्हा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी जर का काम करायचं असेल तर पुढल्या वेळेला आपण या ठिकाणी हे आंदोलन तीव्र केल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगता आलं पाहिजे. आणि हे फक्त केवळ घोषणा नसून, बोलणं नसून हे आम्ही सत्यात उतरवू, एवढं मात्र या माध्यमातून मी आपल्याला सांगते आहे. मला निश्चितपणानं हा उल्लेख करायचा आहे की माझे वडील स्वर्गीय माणिकराव जगताप साहेबांनी ह्या, मला असं वाटतं 5-6 वर्ष झाले असतील त्या गोष्टीला, त्याही वेळेला अशाच पद्धतीनं आवाज उठवून मला वाटतं माणगावमध्ये, बरं का, माणगावमध्ये झाली होती ते सुद्धा आंदोलन इकडेच झालेलं होतं ते सुद्धा आंदोलन, पण त्याला सुद्धा काही आजवर झालेलं नाही. फक्त आपल्याला आश्वासनांचा पाऊस पाडला जातो. आणि म्हणून या माध्यमातून सरकारला आपण वेठीस धरत असताना एक विनंती आपण सगळ्यांनी करायची आहे. मी शेवटची विनंती आहे असं मला वाटतं, त्याच्यानंतर आपण त्यांना कुठल्याही प्रकारची संधी द्यायची नाही हे आपण आज निश्चय करायला पाहिजे. आणि म्हणून मी म्हटलं ना की देश स्वातंत्र्य होऊन ज्या वेळेला आपण आज साजरं करत असताना अजूनही आपला हायवे होत नाही, ह्याच्यासाठी लोकप्रतिनिधी तर कुचकामी आहेतच, आणि त्याचबरोबर मला असं वाटतं आपण त्या सर्व गोष्टींमध्ये मागे पडलेलो आहोत, पण आता मागे पडायचं नाही.
हा
हायवे हा एक शाप बनून राहिलाय कोकणाला. कोकणचा विकास 20 वर्ष मागे गेला. लोकांनी कसलीही मदत नाही. लोकांनी स्वतः खर्च करून हॉटेल्स बांधले आहेत, पर्यटन केलं, या हायवेवरचे हॉटेलवाले आहेत. आणि सरकार सांगतं की गणपतीला कोल्हापूर मार्गे जा, शिमग्याला कोल्हापूर मार्गे जा. माझ्या देवभूमीमध्ये, माझ्या निसर्गभूमीमध्ये मी माझ्या रस्त्याने येऊ नको तर कुठून जाऊ? त्यामुळे 12 वर्ष बायपास बनायला लागत असतील आणि 17 वर्ष 80 किलोमीटरचा पनवेल ते इंदापूर हा रस्ता बनायला लागत असेल तर ही सहनशीलता कोकणी माणसाची संपलेली आहे. आणि सरकारने हे स्पष्ट करावं आणि ते सुद्धा सर्वोच्च अथॉरिटीने, माननीय मुख्यमंत्र्यांनी, की हा हायवे कधी पूर्ण होणार आहे आणि त्याशिवाय हे आमरण उपोषण थांबणार नाही आणि हा हायवे पूर्ण होत नाही तोपर्यंत कोकणातला दुसरा कुठलाही हायवे सुरू होता कामा नये. हा पुढच्या 6 महिन्यात हायवे युद्ध पातळीवर पूर्ण झाला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे.